नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अठ्याहत्तर लाख निवृत्तीवेतनधारकांसाठी आनंदाची बातमी, या तारखेपासून पेन्शन काढणे सोपे होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडविया यांनी सांगितले की कर्मचारी भविष्य निधी संघटनाच्या पेन्शन योजनेच्या अंतर्गत येणारे पेन्शनधारक जानेवारीपासून कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन घेऊ शकतील. श्रम मंत्रालयाच्या निवेदनात म्हटले आहे की मांडविया यांनी कर्मचारी पेन्शन योजना ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णवसाठी केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणाली सी पी पी एस याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. मांडविया ई पी एफ ओच्या सर्वोच्च निर्णय घेणाऱ्या केंद्रीय न्यासी मंडळाचे सी बी टीचे चेअरपर्सन आहेत. निवेदनानुसार केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणालीमुळे संपूर्ण देशात कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शनचे वितरण करता येईल. देशात कुठेही पेन्शन मिळवता येईल. मंत्री म्हणाले, सी पी पी एस ची मंजुरी कर्मचारी भविष्य निधी संघटनाच्या आधुनिकीकरणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या अंतर्गत पेन्शनधारक देशात कुठेही कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांची पेन्शन घेऊ शकतील. ही योजना पेन्शनधारकांच्या दीर्घकाळ चाललेल्या समस्या सोडवते आणि एक निबार्ध व कार्यक्षम वितरण प्रणाली सुनिश्चित करते. मांडविया म्हणाले की हा बदल ई पी एफ ओला त्यांच्या सदस्य आणि पेन्शनधारकांच्या गरजा अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यासाठी एक मजबूत, उत्तरदायी व तांत्रिकदृष्ट्या सक्षम संस्था बनविण्यासाठी केलेल्या प्रयत्नांतील एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना होईल फायदा. केंद्रीकृत पेन्शन वितरण प्रणालीमुळे ई पी एफ ओच्या अठ्याहत्तर लाखाहून अधिक E P S ninety five पेन्शनधारकांना फायदा होईल अशी अपेक्षा आहे. केंद्रीकृत प्रणाली पेन्शन वितरण आदेश पी पी ओ एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात स्थानांतरित करण्याची आवश्यकता न ठेवता देशभर पेन्शनचे निर्बाध वितरण सुनिश्चित करेल. विशेषतः हे त्यांच्यासाठी एक मोठा दिलासा असेल जे सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या मूळ गावी परत जातात. एक जानेवारीपासून लागू होणार नवा नियम. ही सुविधा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ई पी एफ ओच्या चालू असलेल्या माहिती तंत्रज्ञान आधुनिकीकरण प्रकल्पाच्याच केंद्रीकृत I T प्रणालीच्या एक भाग म्हणून सुरू केली जाईल. पुढील टप्प्यात सी पी पी एस आधारित आधाराधारित payment system A B P S म्हणजे सहज रूपांतर करेल. पेन्शन प्रणालीत होणार बदल. मंत्रालयाच्या निवेदनात सांगितले आहे की ही प्रणाली पेन्शन वितरण प्रक्रियेतील महत्त्वाचा बदल आहे. आतापर्यंत ई पी एफ ओच्या प्रत्येक प्रादेशिक कार्यालयाला तीन चार बँकांसोबत स्वतंत्र करार करावे लागत होते. या निवेदनात म्हटले आहे की आता पेन्शनधारकांना पेन्शन सुरू होताना सत्यापनासाठी बँकेच्या शाखेत जाण्याची गरज पडणार नाही आणि पेन्शन मंजूर होताच ती लगेच जमा केली जाईल. यासोबतच ई पी एफ ओला अपेक्षा आहे की या नव्या प्रणालीमुळे पेन्शन वितरणाची किंमत देखील लक्षणीयकरिता लक्षणीयरित्या कमी होईल. धन्यवाद.